मागील 36 वर्षापासून गाडगेबाबा क्रीडा मंडळाच्या गाडगेबाबा बहुउद्देशीय संस्था वतीने कधी विदर्भस्तरीय, कधी राज्यस्तरीय तर कधी राष्ट्रीय स्तरावर कबड्डी स्पर्धेचे आयोजन केले जाते. भव्य गॅलरी, लाल मातीचे मैदान, सुंदर सजावट व आतिषबाजी सोबतच योग्य नियोजनासाठी प्रसिद्ध असे स्पर्धेचे समापन माजी पालकमंत्री प्रवीण पोटे यांच्या अध्यक्षतेखाली तर तुषार भारतीय यांच्या हस्ते या स्पर्धेचे बक्षीस वितरण झाले असून यावेळी प्रमुख अतिथी म्हणून माजी महापौर चेतन गावंडे, अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती हरीश मोरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती बाळासाहेब निर्मळ, माजी महापौर मिलिंद चिमोटे, माजी नगरसेवक कोमल बोथरा, प्रताप भुयार, कृषी उत्पन्न बाजार समिती तथा अमरावती खरेदी विक्री संघाचे सर्व संचालक तसेच रावसाहेब होले, अनिरुद्ध उर्फ बबलू बेलसरे, राजाभाऊ उर्फ जयंत इंगोले यांच्या उपस्थितीमध्ये सोहळा संपन्न झाला. स्वर्गीय दादासाहेब काळमेघ स्मृती प्रित्यर्थ आयोजित या स्पर्धेमध्ये वस्तगुल्लुम क्रीडा मंडळ वाशिम पुरुष गटामध्ये विजयी झाले असून विजयी संघास 51,000 रुपये रोख, स्वर्गीय सुशीलाबाई गुणवंतराव होले स्मृती प्रित्यर्थ रावसाहेब गुणवंत होले यांच्यातर्फे उपविजेत्या ओम अमर क्रीडा चमूस स्वर्गीय मनोहर गुलाबराव बेलसरे स्मृती प्रित्यर्थ अनिरुद्ध उर्फ बबलू बेलसरे यांच्यातर्फे 31,000 रुपये रोख, तर महिला गटात विजयी साई स्पोर्ट्स विदर्भ मोर्शी संघास स्वर्गीय उमाताई गजाननराव इंगोले स्मृती प्रित्यर्थ राजाभाऊ उर्फ जयंत गजानन इंगोले तर्फे 31,000 रुपये रोख, तर उपविजेता जिमखाना वर्धा या संघास स्वर्गीय दादासाहेब उर्फ रामदास पंत उगले यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सुनील रामदास पंत उगले यांच्यातर्फे 21,000 रुपये रोख बक्षीस दिले गेले. सोबतच मॅन ऑफ the match पुरस्कार स्वर्गीय गौतमराव कडू स्मृतीचा पुरस्कार Nagpur, man of the series स्वर्गीय संगीता वसंत ठाकरे स्मृतीचा पुरस्कार वाशिम, वुमन ऑफ the मॅचचा पुरस्कार स्वर्गीय सुधा भरत देशमुख स्मृतीचा वर्धा, तर वुमन ऑफ the टुर्नामेंटचा स्वर्गीय विजया ओंकारराव ठाकरे स्मृतीचा मोर्शीच्या संघातील खेळाडूचे 5,000 रुपये रोख प्रत्येकी बाळासाहेब भुयार यांच्यातर्फे मंडळातील वरिष्ठ खेळाडूंच्या घरातील स्वर्गीय व्यक्तीच्या नावाने विशेष पुरस्कार देऊन कौतुक करण्यात आले. सदर स्पर्धेचा थरार 5,000 प्रेक्षकांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून अनुभवला. गाडगेबाबा बहुउद्देशीय संस्था गाडगेबाबा क्रीडा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष, माजी सभापती स्थायी समिती अमरावती महानगरपालिका बाळासाहेब भुयार यांनी यासाठी सर्व प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष मदत करणाऱ्यांचे आभार मानले. तर स्पर्धा यशस्वी करण्याकरिता आयोजन समिती व मंडळाच्या कार्यकर्ते तथा खेळाडूंनी अथक परिश्रम घेतले. प्रभागातील सर्व नागरिकांनी या स्पर्धेसाठी सर्वतोपरी मदत केली. Vidarbha news bureau, Amravati.